नमस्कार मंडळी, माझं नाव Shridhar Gosavi. तुम्ही बघत आहात मी एक कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि दीदी, हे माझी मुलगी श्रीषा, हाय कर बाबू. आणि मी चाललो आहे आज दीनानाथ मंगेश नाट्यगृहामध्ये विलेपार्लेला. मी कोकणी निखिल, त्याचा आज प्रयोग आहे तिकडे, झुंजला मराठा सह्याद्रीचा हा एक प्रयोग आहे. ते प्रयोग बघायला चाललो आहे मी फॅमिली चाललो आहे. हा मित्र चालला आहे, ओमकार कामावरचा मित्र आहे. आणि तो पण निखिलचा फॅन आहे ना?
हो, मी निखिलचा फॅन आहे. आम्ही चाललोय नाटक बघायला निखिलचं. आज माझं फर्स्ट टाइम आहे की निखिलचं मी नाटक बघायला चाललोय. पाहूया कसं असेल निखिलचं नाटक.
चला, फॅमिली तिकडे उभी आहे त्या साईडला, बघूया पुढे. चला मग. मी आता उभा आहे फिल्म सिटी रोडला. इथून बस पकडून स्टेशन जाणार, स्टेशनवरनं डायरेक्ट विलेपार्लेला. बघू तो बस तर मला भरपूर उशीर झाला. आता वाजलेत किती, 7:30 वाजायला आणि 8:30चा प्रयोग आहे तिकडे. बघू तिकडे उभे आहे वाईफ वगैरे. आणि बहुतेक बस आली आहे, समोर दिसते बस. बस पकडून स्टेशन. चला मग पुढे. 8:30चा प्रयोग आहे आज. 8:22 इथंच झाले आम्हाला गोरेगाव स्टेशनला. आले ट्रेन आले आता. 8:22ची, 8:08ची ट्रेन 8:22ला आली आता. पार्ल्याला उतरलोय आणि तर चाललोय आता आम्ही दीनानाथ नाट्यगृहामध्ये. होते बघा तिकडे आता चालू झालं, अजून पब्लिक आतमध्ये गेला नाही. ते बघा तिकडे त्या साईडला समोरच आहे. जस्ट नाही अजून एंट्री झाली नाही वाटतं. 5 तिकीट बुकिंग केलेलं आहे आम्ही. चला आलोय जरा बॅनरच्या इथं फोटो बिटो काढलेले आम्ही. चला आता एंट्री करतोय. हा ना बाबू, हाय का, हाय. चला विजय सतीश दादा, त्याची फॅमिली.
इथेच मजा आहे तेवढी. पुरेपूर फायदा उचलला नाही तिकिटाचा.
बहलोल खान.
बहलोल खान.
जी, बहलोल खान.
नाही. आणि माझ्या डोसक्यात दौलतीचं भूत नाही. मला भुरळ पडले या सौराज्याची. अगं अगं, आमचं सरनोबत प्रतापराव गुजर शिवराजने पुन्हा तोंड लावणार नाही अशी शपथ घालून त्या भालोन खानावर गेले. अगं अगं, या लाखोच्या सैन्यात बोटावर मोजण्या इतकं सात मावलं आहे. किती? त्यांच्या सोबत सात मावल. आता खरी गरज आहे या साम्राज्याला आमची.
अगं हा 7 जण आहेत ना, ते मराठा दौलतीचे खरं खंदवियाद्रीचा मराठा तुला वचन देतो. या सगळं वाचलो तर पुन्हा लग्नाच्या बोल्यावर चढेल. तोवर कुकू पुसून ठेव आणि सुखी जीवन जग.
सुखी जीवन जगू. आणि हा विचार तुमच्या मनात पडला तरी कसावा? क्षणिक सुखापायी सौराचा विचार बदलणार ही मराठ्याची पोर नाही. अहो, हे सांगून बोलवतं तरी कसं तुम्हाला? बोलवता तरी कसं? धनी, तुम्ही सौराज्याचं सिपाही आहेसा. मराठा पोरीचे लग्न त्या धनासंग नाही होत. तो होता आगीशी. तुझ्या दारात जाणारा साजन बघून म्या माघारी फिरत आई तुमच्या मनाला पटलं तरी कसावा? ही बकुळा आयुष्यभर येडकी राहील.
बकुळे.
परापुरुषाचा विचार पूर्ण करायची. तुम्ही वामोर. माझ्या मराठ्यांनो, आज माझं नाही, या आपल्या सौराज्याचं लगीन हाय.
माझ्या माझ्या मर्द मराठ्यानो, माय भगिनीनो, पोराटोरानो, अरे समन्यानी कमरा बांधा.
अरे अरे अरे, तू कोण आहेस? या माझ्या पोरीच्या लग्नात इघाड आणलास? चल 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 इथं.
अरे अरे राजबा, तू मला नाही वलिखलंस?
कोण?
म्या म्या या सौराज्याचा पायी राजांचा, अरे राजांचा तिसरा डोळा, या देहाला बहिर्जी नाईक म्हणतात. माझ्या मर्द मराठ्यानो, भाया पापड्यानो, पोरा टोरानो, जसं आपण शेताच्या बांधावर गोपनीने पक्ष्यांना मारतो, तसं ज्याच्या हातात जे काय मिळेल त्याने सैन्याला ठेचून सोडून काढायचं. बोला हर हर.
तुझी कॅडबरी नेली मी.
तुला पाहिजे काय?
खाते पिते नुसती उड्या मारत काय हे शांत ए.
आम्ही आलो झुंजला मराठा सह्याद्रीचा हे प्रयोग बघून. आता चाललो घरी. आता वाजलेत 1. बघू व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. चला, बाय बाय.